नमस्कार, हरिओम माझ्या सर्व प्रिय मित्र आणि मैत्रिणींना. शारीरिक स्वास्थ्याच्या प्रगतीकरिता निसर्गामध्ये आढळणाऱ्या वनस्पतींपासून औषध तयार करून आयुर्वेद शास्त्राचा उगम झाला. त्याचप्रमाणे शारीरिक आणि मानसिक सबलतेसाठी योगाभ्यासाचा उगम केला गेला. याच योगाभ्यासामध्ये योगविद्येमध्ये पशु आणि पक्ष्यांकडून प्रेरणा घेऊन वेगवेगळ्या आसनांची निर्मिती केली गेली. याच आसनांपैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सेतुबंधासन. सेतुबंधासनला इंग्रजीमध्ये ब्रिज पोज असे म्हणतात. या आसनामध्ये आपण जेव्हा कृती करतो तेव्हा आपल्या शरीराची आकृती नदीवरील ब्रिज सारखी दिसते. बघूया त्याचा कृती आणि सराव. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.
सर्वप्रथम आपण योगा मॅटवर झोपून घेणार आहोत. योगा मॅटवर झोपल्यानंतर दोन्ही पायांचे तळवे जमिनीवर घेऊयात, पायांमध्ये काही अंतर घेऊयात. हात हे आपल्या शरीराला समांतर ठेवायचे आहे. सेतू बंधासन करताना आपण पायांमध्ये अंतर घेतल्यानंतर श्वास घेत आपला हा जो भाग आहे नितंब, पाठ, हा आपण हवेत उचलणार आहोत. हा भाग ज्यावेळी आपण हवेत उचलतो त्यावेळी आपण आपल्या कार्यक्षमतेनुसार तिथे थांबायचे आहे. ज्यावेळी आपण आपली कंबर हवेत घेतो ती हळूहळू घ्यायची आहे, एकदम झटक्याने कोणीही करायचे नाहीये. हे आसन रिपीट करताना दोन्ही आसनाच्या मध्ये सात ते दहा सेकंदांचा पॉज घ्यायचा आहे. हळूहळू आपण पाय जमिनीकडे घेऊन जाऊया. एका बाजूला होऊन बसणार आहे. अशा प्रकारे आपण स्टेप बाय स्टेप कृती बघितलेली आहे. आता त्याचा सराव करूया.
अशा प्रकारे आपण सेतुबंधासनाची कृती आणि सराव बघितलेला आहे. आता त्यापासून शरीराला होणारे काही फायदे जाणून घेऊयात. सेतुबंधासनाच्या नियमित सरावाने मान, पाठ, सेतुबंधासनाच्या नियमित सरावाने छाती, मान, पाठीचा कणा यात तणाव निर्माण होतो. पचनक्रिया सुधारते. एन्झायटी, थकवा, कंबरदुखी आणि निद्रानाश सारख्या आजारात सेतुबंधासन हे अत्यंत उपयुक्त आसन आहे. सेतुबंधासनाच्या नियमित सरावाने पाठीचा कणा लवचिक होतो, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते आणि थायरॉइडच्या त्रासामध्ये सेतुबंधासन हे अत्यंत फायदेशीर आसन आहे. शरीरातील रक्तप्रवाह सुधारते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेतुबंधासनाची पूर्णपणे माहिती बघितली आहे. त्यामध्ये आपण सेतुबंधासन कसे करावे, त्याचे नियमित सरावाने होणारे फायदे हे आपण पूर्णपणे बघितलेलं आहे. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हरिओम.